कॅनडात जून महिन्याच्या अखेरीस होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेसाठी कॅनडानं दिलेलं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारलं. भारत मध्य आशियाई संवाद परिषदेसाठी भारतात आलेल्या पाच देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पंतप्रधानांची घेतली भेट. या देशांबरोबर महत्त्वपूर्ण संबंध पंतप्रधानांनी केले अधोरेखित. तापमानवाढ आणि उष्णतेच्या जोखमीवर भारतानं सक्रिय उपाययोजना केल्याचं पंतप्रधानांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांचं जिनिव्हा इथल्या विशेष सत्रात प्रतिपादन. शासनाच्या सर्व विभागांनी गडचिरोलीला अग्रक्रमावर ठेवून काम करावं, पावसाळ्यात गडचिरोलीत पूरस्थिती निर्माण होणार नाही याकडे लक्ष देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. दोन हजार नऊच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यानही महाराष्ट्रात तीस लाख मतदार वाढल्याचं सांगत राहुल गांधी यांच्या निवडणूक घोटाळ्याच्या आरोपाला भाजपाचं उत्तर. मुस्लिम धर्मियांचा ईद उल अजहा अर्थात बकरी ईदचा सण आज होत आहे साजरा. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह अनेक मान्यवरांनी दिल्या ईदच्या शुभेच्छा. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत आर्यना सबलेंका आणि अमेरिकेची कोको गॉफ यांच्यात विजेतेपदासाठी लढत. पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत नोवाक जोकोविच पराभूत.